अव्वल दर्जाचे मल्ल या ठिकाणी या मैदानाच्या निमित्तानं, आमदार चंद्रदीप नरके केसरीच्या निमित्तानं
हालू नको. हालते रे हात.
याच संदीपच्या कुस्तीसाठी आमदार चंद्रदीप नरके केसरी 1 किलो चांदीची गदा. कोण जिंकणार? गदेचा मालक कोण? योगेश बोंबाळे.
ठेपी,
आणि
सुंदर ठेपी लावण्याचा प्रयत्न होता.
ठेपी लावण्याचा प्रयत्न होता. इकडे समीर विरुद्ध बालारफी कुस्ती खडाखडीने चालू आहे, अंदाज घ्यायला चालू आहे. हप्ता भरण्याचा प्रयत्न संदीपचा, सावध पवित्रा योगेश बोंबाळेचा. तोडीस तोड आणि जोडीस जोड असणारी ही कुस्ती. सन्माननीय आमदार साहेबांनी या परिसरामध्ये 25-50 लाखाची मदत रस्त्याच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून, अनेक शाळेच्या माध्यमातून असे आणि ठेपी डावावरती योगेश बोंबाळे आमदार केसरीचा मालक ठरलेला आहे.
ठेपी, कुस्ती समाप्त. ठेपी लावून योगेश बोंबाळे विजयी.
आणि अगदी बेसावध संदीपला ठेपी डावानं.